नमस्कार मित्रांनो, मागच्या एक महिन्यापूर्वी आपण या खराडीमधील पी एम पी एलच्या बसस्टॉपवर आहोत. आत्ता आपण एक महिन्यापूर्वी आपण या खराडीच्या कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी जे केबिन होतं त्या केबिनबद्दल एक आपण व्हिडिओ टाकला होता आणि पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एलच्या विभागाकडे याच्या बाबतीत आपण पाठपुरावाही केला होता. आज सकाळी हे केबिन या ठिकाणी बसलेलं असून कर्मचारी या ठिकाणी खुश आहेत. बघताय तुम्ही, चांगल्या क्वालिटीचं हे केबिन असून या ठिकाणी आता कर्मचाऱ्यांना व्यवस्थित बसता येईल आणि आपलं काम या ठिकाणी चोख पद्धतीने असं करता येईल. तर धन्यवाद केले पाहिजे पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एल विभागाचे आणि हे काम तात्काळ करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांचे आणि या कामासाठी पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचंही मनापासून आभार आपण मानायला पाहिजे. हे काम केलं, चांगलं झालं. याने या ठिकाणी जी दुरवस्था झाली होती या केबिनची, ती दुरवस्था संपून आता कर्मचारी या ठिकाणी सुरक्षित राहू शकतात. हां, त्याच्यामुळं होणारं हे हे या ठिकाणी तुम्हाला दाखवतो.
हा, ती जुनी काढून.
या ठिकाणी एक जुनी जी केबिन होती ती तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा, ही जुनं केबिन या ठिकाणी ठेवलं आहे. अशा पद्धतीचं केबिन आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी काय तुमच्या भावना आहेत नवीन केबिन आल्याबद्दल, नागरिकांना सांगा.
काय नाही, पी एम टी एम एलचा आभारी आहे.
हां,
बघणाऱ्याला बी चांगलं दिसते, आम्हाला बसणाऱ्याला बी चांगलं वाटते. असंच पर
याच्या अगोदरच्या जुन्या केबिनमध्ये सुरक्षित वाटत होतं का तुम्हाला?
नाही नाही, त्या कॅबिनमध्ये कसं चारही साईडने होलं होती, हे चुकाट्याचे, उंदरावची, याची त्याची भीती होती.
हां, हो, हम्म.
आता याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
आणि आपलं ढोले पाटील कॉलेजपासून ते डब्ल्यू टी सीपर्यंत आणि ह्या कॉर्नरपर्यंत त्यांना बसस्टॉप बसवायला सांगितले, दाखवले साहेबांना, त्यांनी म्हणले बसवून घेतो.
हां, अच्छा, चला चला, ठीक आहे.
हां, म्हणजे जेणेकरून प्रवाशांची सोय होईल.
हे होते हो, हे पी एम पी एलचे कर्मचारी जे आता इथून पुढच्या काळात या ठिकाणी या केबिनमध्ये बसतील आणि सर्व नागरिकांना व्यवस्थित आणि सुरक्षित अशी सेवा देतील. तर धन्यवाद पुणे महानगरपालिका पी एम पी एल विभाग आणि सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी बांधवांचं मनापासून आभार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.